पलूस तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये नवागतांचे उत्साहात स्वागत, शालेय साहित्यासह खाऊ वाटपाने विद्यार्थी आनंदित झाले. जून सुरू झाल्यापासून आकाशात ढगांची धमाल शाळा भरलेली असतानाच आजपासून जिल्हा परिषद शाळेच्या प्राथमिक शाळा सुरू होत आहेत. त्यासाठी शाळा शाळांमध्ये वातावरण मंगल असावे यासाठी प्रत्येक शाळेचा परिसर स्वच्छ करून रांगोळ्या, तोरणे यांची आरास करण्यात आली. ग्रामीण आणि शहरी भागातही मुले शाळेत जायला तयार नसतात, त्यामुळे त्यांना फरफटत ओढत शाळेत नेऊन बसवावे लागते. असे असले तरी शिक्षणाची पहिली पायरी आनंदाची असावी यासाठी सरकारचा शिक्षण विभाग शाळेच्या प्रवेशाचा पहिला दिवस गेली काही वर्षे धूमधडाक्यात साजरा करीत आहे आणि यावर्षीही शाळेचा पहिला दिवस मुलांसाठी स्मरणीय ठरेल अशा पद्धतीने साजरा करण्यात आला. सर्व नवागतांना गुलाब पुष्प देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले आहे.
शाळेचा पहिला दिवस. आज पहिलीच्या मुलांना गुलाबपुष्प देऊन त्यांचे स्वागत केले व सर्व मुलांना पाठ्यपुस्तक, गणवेश व गुलाबपुष्प देऊन त्यांचे स्वागत केले. दुपारच्या जेवणात आज शिरा व मसाले भात होता. सकाळी आम्ही प्रभात फेरी काढली, त्यामुळे आम्ही खूप आनंदात आहोत.
मी मला आनंद होतोय की सातवीचा अभ्यासक्रम बदललेला आहे आणि मी सातवीच्या वर्गात शिकते. मला उत्सुकता लागून पडलेली आहे की कधी त्या पुस्तकांचा वास घेईन. त्या पुस्तकांचा वास तर खूप छान येतो आणि त्या पुस्तकातले कधी ज्ञान घेईन असं मला झालेलं आहे.